नमस्कार मंडळी, मी Pallavi Patil. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी खूप खुश आहे कारण आज माझा बड्डे आहे. सगळं आवरून मी योगाला सुरुवात केली, पण आज मी योगा काय करू शकली नाही कारण बड्डे असल्यामुळे सगळ्यांचे फोन येत होते व योगा क्लास कंटिन्यू करणं शक्य नव्हतं, म्हणून फक्त प्राणायाम केले आणि मी योगा काही केला नाही आज. त्यानंतर मी आंघोळीसाठी पाणी ठेवलं, म्हटलं पटपट आंघोळ करून घेऊया, कामं वगैरे आवरूया. आणि आज मला जरा बाहेर पण जायचं होतं, आधार कार्डचं थोडं काम होतं म्हणून मी कामही आवरलं. आठ वाजले होते सकाळचे आणि ही बघा अजून झोपली. रात्री बारा वाजूपर्यंत बाबांसोबत बसते मज्जा करत आणि सकाळी उठायचं नाव घेत नाही. तिला उठवण्याची माझ्याकडे एक आयडिया आहे. मच्छरदाणी काढली ना की लाईट लावायची आणि फॅन बंद करायचा, दोन मिनटात ती उठून बसते. किती प्रयत्न केला तरी ती उठतच नव्हती. म्हटलं जाऊ दे, काय करते ते करू दे, आपण आपली कामं आवरून घेऊया. घरची साफसफाई आवरली. कसं आहे माहिती आहे, आम्ही रेंटच्या घरी घरात राहतो कारण पाच पाच वर्षांनी आमची बदली होत राहते. गावाकडे आमचं खूप मोठं घर आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी आम्हाला ॲडजस्ट करून ठेवाव्या लागतात. कोकणात पाऊस जास्त असल्यामुळे कपडे सुकवण्याचा पण खूप मोठा प्रॉब्लेम आहे. दोन तीन दिवस अशी सुकत घातली तरच ती कपडे सुकतात, त्यामुळे खूप वैताग येतो. जर कपडा सुकला नाही तर त्याचा वासही घा खूप खराब येतो. सफाई करून घेतली, मस्त अशी आंघोळ करून फ्रेश झाली, तरीसुद्धा ही अजून उठलीच नाही आहे बघा जाग्यावरून. मेकअप वगैरे आवरून घेतला आणि म्हटलं आज देवपूजा तरी आवरून घेऊया पटपट, कारण ओवीचे बाबा ही ड्युटीवरून आले नव्हते. ते यायच्या आधी कामं आवरून घ्यावी लागतात, कारण ते आल्यावरती कोणतंच काम सुधरत नाही मला. रोज सकाळची खूप गडबड असते, त्यांना नाश्ता करायचा, प्लस त्यात ओवीला आणि मला आवरावं लागतं.
ओवीची तयारी झाली, मग लागले नाश्त्याच्या तयारीला. एका साईडला रवा भाजायला ठेवला आणि दुसऱ्या साईडला गरम पाणी. त्यानंतर सगळे हे चिरून वगैरे ठेवलं, कारण आज खूप वेळ झाला होता. फोन येत असल्यामुळे काहीच काम सुधरत नव्हतं. त्यानंतर ठरवलं की आता कामं आवरल्याशिवाय मोबाईल अजिबात नाही घ्यायचा. त्यानंतर एका कढईत तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात जिरं व मोहरीची फोडणी घातली. त्यानंतर थोडे शेंगदाणे टाकले. शेंगदाणे चांगले भाजून घ्या. शेंगदाणे चांगले भाजल्यानंतर कांदा आणि कढीपत्ता टाकला. कढीपत्ता मी बारीक चिरून घेते, कारण ओवीला तो अखंड नाही आवडत, ती काढून खाते. त्यानंतर मिरची घातली. मिरची चांगली त्या तेलामध्ये भाजून घेतली. त्यानंतर टोमॅटो आणि वाटाणा घालून घेतला. त्यानंतर थोडीशी मी उडदाची डाळी घातली, कारण उडदाची डाळ ही जास्त करून आपण खायला बघत नाही. या निमित्तानं ती आपल्या पोटात जाईल. गरम करून घेतलेलं पाणी त्यात घातलं मी. चवीपुरतं मीठही घालून घेतलं. पाण्याला उकळी आल्यानंतर मला त्यामध्ये रवा घालून घेतला. दोन मिनटं त्यावरती झाकण ठेवलं. उपीट तयार झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली व दोन मिनटं ते झाकण ठेवलं. ओवीला इकडं तयार खायला तयार केलं.
Happy birthday, Kaki.
मोठ्यानं मला ऐकू येत नाही.
Happy birthday, Kaki.
हा पी घे. या दोघींनी तर मला सरप्राईजच दिलं, खूप मस्त वाटलं.
त्याला व्हिडिओ करतोय.
त्यांचा केक बघून तर खूपच छान वाटत होतं, कारण त्यावरती लिहिलं होतं रील स्टार. आज खरंच स्टार झाल्याचं फिलिंग आलं. आठ वाजले होते. ओवीचे बाबा बोलले की दादा येतोय बड्डेला. म्हटलं चला सगळं आवरून घेऊया, कारण बड्डे आहे म्हणून आपलं काम आज कोण करणार नव्हतं. सगळी कामं आपल्यालाच करावी लागतात, मग तो कोणताही दिवस असो. साफसफाई करून झाली, तेवढ्यातच दादाचा फोन आला की आज नाही याय जमणार मला, उद्या येतो. यांना बोललं चला आपणच आपला आपण बड्डे करून घेऊया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear I. Happy birthday to you.
आज घरच्यांची खूप आठवण येत होती.
मेकअप केला.
Let's do this.
Dress घातला.
हे लावू नको.
बस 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 बस.
Ah, नाही.
बरं, ते टाकून.
सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही मस्त असे फोटो काढून घेतले. मग आम्ही निघालो जेवायला. पाऊसही थांबला होता म्हणून यांना बोलले की चला टू व्हीलरनं जाऊ. हॉटेलमध्ये पोचल्यानंतर साहेब आमचे नर्वस होते, कारण सोमवार असल्यामुळे त्यांना मटण खायला भेटणार नव्हतं. आजचा दिवस खूप आनंदात गेला. व्हिडिओ कसा वाटला कसा वाटला नक्की सांगा. Thank you.